नमस्कार, जय मल्हार रेसिपी चॅनलच्या वतीने आज मी आपल्याला टिफिनसाठी झटपट होणारी भेंडीची भाजी ही रेसिपी दाखवणार आहे. बाजारातून अर्धा किलो भेंडीची भाजी आणून ती स्वच्छ धुवून गोलाकार कापून घेत आहे. तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही भेंडीची भाजी कापून घेऊ शकता. सर्व भेंडीची भाजी कापून झालेली आहे. भेंडीच्या भाजीसाठी जे साहित्य लागणार आहे ते तुम्हाला सांगते. भेंडीच्या भाजीच्या फोडणीसाठी एक चमचा मोठी राई घेतलेली आहे, छोटा चमचा हिंग घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, एक चमचा मालवणी मसाला घेतलेला आहे. मी मालवणी मसाला घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या घरातील मसाला वापरू शकता. तसेच पाच ते सहा कोकमं घेतलेली आहे, अर्धा नारळ किसून घेतलेला आहे. भाजीच्या फोडणीसाठी गॅस चालू करून गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यावर फोडणीसाठी एक मोठा चमचा तेल घेत आहे. तेल गरम झाल्यावर फोडणीसाठी राई घालत आहे. तेलामध्ये राई परतून घेत आहे. राई छानपैकी तडतडलेली आहे, तर त्यामध्ये आता मी हिंग घालत आहे. हिंगही राईबरोबर परतून घेत आहे. आता यामध्ये चिरलेली भेंडी घालत आहे.
सर्व भेंडी घालून झाल्यानंतर मी ती परतून घेत आहे. भेंडीच्या भाजीला तार सुटू नये म्हणून त्यामध्ये मी कोकमं घालत आहे. जर तुमच्याकडे कोकम नसतील तर तुम्ही अर्धा लिंबाचा रस घातला तरी चालेल. कोकमं घालून भाजी परतून झाल्यानंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालत आहे आणि पुन्हा परतून घेत आहे. भेंडीची भाजी शिजवताना त्या भाजीवर झाकण ठेवू नये. जर आपण झाकण ठेवलं तर वाफेचं पाणी भाजीमध्ये जाऊन भाजी चिकट होणार, त्यासाठी ह्या भाजीवर झाकण ठेवू नये. भेंडीची भाजी चांगली शिजलेली आहे. तर आता यामध्ये मालवणी मसाला घालत आहे. मसाला घालून भाजी परतून घेत आहे. मसाला घालून भाजी नीट परतून घेतल्यानंतर आता यामध्ये ओलं खोबरं घालत आहे.
जर तुम्ही खोबरं वापरत नसाल तर शेंगदाण्याचा कूट घातला तरी चालेल. तर मी आता भाजी परतून घेत आहे. खोबरं नीट मिक्स करून झालेलं आहे. तर भेंडीची भाजी तयार झालेली आहे. तयार झालेली भेंडीची भाजी मी डब्यामध्ये भरत आहे. झटपट अशी भेंडीची भाजी टिफिनसाठी तयार झालेली आहे. आपणही ती करून पाहावी आणि माझ्या जय मल्हार रेसिपी चॅनलला लाईक करावं, शेअर करावं, कमेंट्स कराव्या. तसेच नवीन असणाऱ्यांनी माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.